हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 15 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, आयन उत्तर ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी 10 वाजून 56 मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. उशिरा रात्री 3 वाजून 10 मिनिटानंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. रात्री 11 वाजून 32 मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करणं आहे. सकाळी 10 वाजून 56 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 8 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतो याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावधी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी क्षमा करे विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे भौम वासरे विशाखा नक्षत्रे सिद्धी योगे गरज करण युक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकणप्प मोपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 24, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 20 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त आहेत दिनांक 18, 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो. यात सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची आहे मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 24 आणि 25. मित्रांनो, आपण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर या मूर्तीवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यायचा असतो, तेव्हाच अशी मूर्ती ही जागृत राहते मित्रांनो. मंदिरात प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून विधिवत अभिषेकयुक्त सेवा संपन्न होत असते सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार तर आपल्याला त्याचा योग्य असा फायदा होणार नाही मित्रांनो. कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो तृतीया श्राद्ध कर्म आहे.
जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर माता असो, पिता असो, तर यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, यानंतर 12 वाजून 8 मिनिटांनी अर्थात मध्यरात्री भद्रा योगाला सुरुवात होत आहे आज. तर या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपल्या कामात अडथळे आणतो मित्रांनो. तेव्हा शक्यतो या काळामध्ये आपण महत्वाची जी आपली कामे ती करू नका मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही यज्ञयाग आपल्याला करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. ते या 1.5 तासाच्या काळात स्वामी ग्रह राहू जो आहे तो प्रभावी असतो मित्रांनो. तेव्हा या 1.5 तासाच्या काळात आपण आपली महत्वाची कामे शक्यतो करूच नका मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते होऊ देत मित्रांनो. मित्रांनो, धन्यवाद. याच ठिकाणी आजचा पंचांगाचा हा व्हिडिओ मराठी मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य लावा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.